नमस्कार मित्रांनो, अक्षर कोठारी हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेता म्हणून ओळखला जातो. आराधना, छोटी मालकीन, स्वाभिमान तसेच चाहूल या मालिकांमधून तो घराघरात पोहोचलेला. अक्षर कोठारी सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आपल्या मुख्य भूमिकेत पाहायला मिळतोय. या मालिकेमध्ये तो साकारत असलेली अद्वैत चांदेकर नावाची भूमिका प्रेक्षकांना विशेष भावली आहे. सध्या अक्षरची सोशल मीडियावर एका खास कारणामुळे चर्चा होत आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात अभिनेत्याने नवीन गाडी खरेदी केली आहे. स्वतःची ड्रीम कार खरेदी करून त्याने आपलं स्वप्न पूर्ण केलंय. नुकतीच अभिनेत्याने त्याच्या सोशल मीडियावर खास फोटो देखील शेअर केलेले आहे. अक्षर कोठारीने जीप कॅम्पस मॉडेल एस तब्बल बत्तीस लाख किमतीची कार त्याने खरेदी केली आहे. तर त्याने गाडी खरेदी केल्यावर सेलिब्रिटी आणि चाहत्यांनी देखील त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे आणि त्याला नवीन सदस्यासाठी शुभेच्छा देखील देत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आवडते का आणि अक्षर कोठारी याची मुख्य भूमिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.